धुळे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या नगरसेवक पदासाठी सुबोध भाऊ पाटील यांच्यावर झालेल्या अन्यायाविरुद्ध जन आक्रोश सभा भगतसिंग नगर देवपूर या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. या सभेत वक्त्यांनी भाजपाच्या भ्रष्टाचार संदर्भातही आपले विचार मांडलेत. या प्रसंगी मनोज मोरे, ॲडव्होकेट अमित दुसाने, अमोल मराठे, सुबोध पाटील, अण्णा बिलाडे, लीनाताई मोरे, लताताई पाटील, छायाताई पाटील, अनिल पाटील, विजय फुलपगारे, सोनू शिंदे, प्रवीण पाटील, अश्विन चव्हाण, अमर फरताडे, भूषण देसले, युवराज सोनवणे, पितांबर पाटील, महेश पाटील, मयूर साळुंके, योगेश भामरे, परिसरातील महिला व पुरुष मोठ्या संख्येने या सभेला उपस्थित होते.
आणि कर्मठ कार्यकर्ता कधीही जनतेच्या मनातून संपणार नाही. जनतेचे आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी आहेत व राहतील. आपला उत्साह वाढण्यासाठी हे दोन शब्द. मन के जीते जीत है, मन के हारे हार. हार गए जो बिन लड़े, उन पर है धिक्कार, उन पर है धिक्कार जो देखे ना सपना. सपनों का अधिकार असल अधिकार है अपना. तू माटी का लाल है, कोई कंकड़ या धूल नहीं. तू समय बदल के रख देगा, इतिहास लिखेगा भूल नहीं. तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है. हे अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है, फिर सब कुछ तुम्हारा है, फिर सब कुछ तुम्हारा है. धन्यवाद.
स्लम एरिया आमचा, झोपडपट्टीचा एरिया नगोबारी. मी पैसे देऊ शकत नाही. सर्वेमध्ये एक नंबर. तुम्ही सांगता सर्वेवाल्याला तिकीट देऊ, सर्वेत एक नंबर आहे माझं नाव. कोणाला बी विचारून घ्या, तुम्हाला बी माहित असणार माझं काम चांगलं. सर्वेत एक नंबर आहे, सगळ्या गोष्टीमध्ये काम चांगलं आहे. फक्त माझ्याकडे काय पैसा नाही. मी एकदम सामान्य कुटुंबातला पोरगा आहे म्हणून माझं तिकीट कापल्या गेलं. आणि ते चारही उमेदवार आहेत आमच्या प्रभाग क्रमांक एक मध्ये. चारही उमेदवार कसे आहेत? अहो, जे तुम्हाला खासदारकीला विरोध करता, आमदारकीला विरोध केला, आमदारकीला अक्षरशः आमचे दोन दोन शब्द झालेत, इतका विरोध त्यांनी केला होता. आणि आज ते तिकीट त्यांना भेटलं आणि ते लोक सगळे आम्हाला हसताय, खरे तुम्ही एवढं काम करायचे आणि ज्यांनी विरोधात काम केलं त्यांना तिकीट भेटलं, पण तुम्हाला नाही भेटलं. आम्हाला लाज वाटते डायरेक्ट लोकांसमोर जायला.
तर सुबोध भाऊ, तुम्ही जो निर्णय घेशाल तुमच्यासाठी प्रभाग क्रमांक दोन तर आहेच, जर एक मधून जी मदत लागेल ती तन मन धनाने मी तुमच्या पाठीशी राहील. तुम्ही कोणताही निर्णय घेशाल तो आम्हाला मान्य राहील. आणि मनोज भाऊंना मी विनंती करतो की आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना तुम्ही पाठीशी उभे राहा, एवढीच विनंती करतो. सर्वांना जय श्रीराम.
दिली ना ती संपवायसाठी ही सभा आहे. सुबोधभाऊ पाटील यांच्यावर झालेल्या अन्यायाविरुद्ध जन आक्रोश सभा, ती जन आक्रोश सभा नाही सुबोधभाऊ, कदाचित ही विजयाची सभा म्हटली तरी काही हरकत नाही. व्यवस्थित ज्या ज्या वक्त्यांनी मार्गदर्शन केलं म्हणजे सर्वच अन्यायग्रस्त आहेत. हा, ॲडव्होकेट दुसाने असतील, त्यांच्यावर वर्षानुवर्ष अन्याय होतो, पण तुमचा कलेजा फार मोठा आहे, सहनच करून राहिले. माझे सगळे शिवसेनेचे पॅनलवाल्यांचे पण पैसे गोळा केले तरी एक लाख एक कोटी वीस लाख रुपये नाही जमणार, आणि तुम्ही इथं एक एक माणसाचे एक कोटी वीस लाख रुपये सांगून राहिले. लढू का नको? प्रभू श्रीरामांचा आदर्श सांगतात. कोण आहेत प्रभू श्रीराम? श्रीराम ज्यांनी सत्तेसाठी खुर्ची खुर्चीला लात मारून आपल्या आईच्या आदेशावर वनवासामध्ये गेलेले आहेत, आणि तुम्ही सत्तेसाठी श्रीरामांना वनवासात पाठवणार, त्या श्रीरामांचं नाव घेतात. आणि ज्यांनी या श्रीरामांचं नाव घेऊन या परिसरामध्ये मी बघतोय सुबोध भाऊ, तुमच्या या परिसरामध्ये आम्ही कोणाला जय महाराष्ट्र म्हटलं की ते जय श्रीरामच म्हणायचे, आणि हे लोक नाव जय श्रीरामांचं घेतात. ज्यांना जर समजा उद्या सकाळी उठून राजा होणार होता तो आपला राम, प्रभू श्रीरामांना दुसऱ्या दिवशी सकाळी उठून राज्य मिळणार होतं, राम राज्यामध्ये अयोध्येमध्ये राजा होणार होते, परंतु त्यांनी राजपदापेक्षा राजा होणं याच्यापेक्षा आपल्या आईचा आदेश सराखोपे मानत वनवास स्वीकारला, म्हणून ते श्रीराम झाले. ते जर राज्यपद स्वीकारलं असतं अनेक राजांच्या गणतीत त्यांची पण गणती झाली असती, परंतु आणि आणि गर्वाने नाव घेतो, त्यांनी वनवास भोगला, वनवास स्वीकारला, म्हणून ते आज श्रीराम झाले. ते भाजपवाले विसरून गेलेले आहेत त्या सगळ्या गोष्टी. एक एक कोटी, दोन दोन कोटी, तुम्ही तुमचा व्यवसाय सांगितला, रिक्षा, मी पण रिक्षावाला, घाबरू नका. या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री पण रिक्षावाला झालेला आहे, आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जसं रिक्षावाला केलं ना, ही बाळासाहेबांची ताकद होती. कुठल्याच राजकीय पक्षाने गरीबाच्या पोराला मुख्यमंत्री केलं नाही किंवा महाराष्ट्राचा मंत्री केलं नाही, परंतु बाळासाहेब ठाकरेंनी एकनाथ शिंदे साहेबांना मुख्यमंत्री केलं. गुलाबराव पाटील पानटपरीवाले आपले बाजूच्या जळगावचे पानटपरीवर होते, त्यांना या राज्याचा पाणी पुरवठा मंत्री केलं. ही बाळासाहेबांची किमया आहे.
मी सात वर्षापासून पक्षाची इमानाने सेवा करत होतो व या परिसरातील सर्व नागरिकांना माहिती आहे की मी तन मन धनाने काम करत होतो. ज्या पद्धतीने माझी वाटचाल झाली, जसं मी विटा भट्टीवर राहायचो, तीस वर्ष मी विटा भट्टीवर राहिलो, आता इथंच मरायचं, इथंच जगायचंय आणि या लोकांची सेवा करायची. मला मला वैयक्तिक बोलावलं, पक्षाचा प्रचार करून घेतला. तिकिटाच्या दोन दिवस अगोदर किती खर्च करशील म्हणे. आपल्या दवाखाना डॉक्टर या परिसरात मांडली बादशाह झालाय, डॉक्टर म्हणतात त्याला सुशील महाजन. तीन महिने अगोदर डॉक्टर साहेब तुम्ही निवडणूक लढणार आहेत का? नाही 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 नाही, मला आमदारकी लढायची, आमदारकी लढायची. असं सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना सांगायचे की मला आमदारकी लढायची. मी तुम्हाला विचारतो की किती लोकांनी त्यांच्या अर्ध उभे घेतलेले, काम करायचं नाही आणि आपला मतदार आहे हे वेटीच तुम्हाला धरलेलं आहे. करतो म्हटलं वीस पंचवीस तीस लाख रुपये जमा करून देतच. आणि त्यांनी थोडी बी दया केली नाही की या माणसाने पक्षाचे किती कामं केलेले आहे. आणि पक्षाने आदेश दिला आहे की एक कोटीवाला एक कोटी वीस लाख जर असतील तर तुम्ही प्रयत्न करा. मी त्यांना सांगितलं की अजून थोडं कर्ज करतो, मी पन्नास लाख रुपये देतो, मला तिकीट द्या. त्यांनी माझा घात केला. भारतीय जनता पार्टीचं काम करायचं, हिंदुत्व हिंदुत्व करायचं आणि पैसे बघून तिकीट घ्यायचं. मेरे पास ये मेरे माँ, मेरे भाई, मेरे सब है, म्हणून सुबोध पाटीलला हे दाबू शकत नाही. मी शून्यातून निर्माण झालेलो आहे, मी शून्यातून निर्माण झालेलो आहे, मी लढण्यासाठी आलेलो आहे, मी पडण्यासाठी आलेलो नाही. फक्त मी सभा याच्यासाठी लावले, सल्ला देण्यासाठी ही सभा लावली. मी सर्वांना विचारतो की मी ही निवडणूक लढू का नको लढू? छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समक्ष तुम्ही सांगतायत की मी निवडणूक हात उंच करा, लढू निवडणूक. जय शिवराय.
सुभाष भाऊ तुम आगे बढ़ो, सुभाष भाऊ तुम आगे बढ़ो,
जो चारदा इथं नगरसेवक म्हणून निवडून आला आहे, त्यांनी माझ्या नावाला विरोध केला की हा व्यक्ती नको. राजन सर विलास शिंदे असतील, माझा त्यांच्यावर रोष नाही, प्रमुख रोष नंदू सोनारवर आहे की त्याला कार्य करणारा, काम करणारा व्यक्ती नाही पाहिजे होता. मुंबईच्या मिटिंगला नाही, जळगावच्या मिटिंगला नाही, पक्षाची कुठली मन की बात जर त्यांच्या घरात एखादी कार्यक्रम घेतला असेल त्यांनी, तर ते त्यांनी दाखवून द्यायचं. त्यांनी एखादी कार्यकर्त्याचा प्रवेश केला असेल भारतीय जनता पार्टी, तो पण दाखवून द्यायचा. लोकसभेला त्यांनी विरोधात काम केलेलं आहे, हे सर्व प्रभाग क्रमांक दोनला माहिती आहे. ज्या व्यक्तीने लोकसभेला विरोधात काम केलंय अशा व्यक्तीला भारतीय जनता पार्टी तिकीट देते. विधानसभेलाही तो कॉलनीतही फिरला. विधानसभेला मी व माझा स्वतः परिवार, माझी धर्मपत्नी, आम्ही घरोघर गेलो. या विधानसभेला अनुभयांचा मनापासून प्रचार केला, तरी त्यांना आम्हाला डावललं. याचं मुख्य कारण म्हणजे पैसा. आम्ही एवढे पैसे खर्च करू शकत नाही. मी सुशील महाजन यांना सांगितलं की मी पक्षाचा कार्यकर्ता आहे, तर आपण पक्षात मला काही डिस्काउंट द्या, पण त्यांनी काही दया केली नाही माझ्यावर. पैशाच्या याच्यावरती ते तिकीट माझं कापलं गेलंय, हे सर्व लोकांना दिसतंय. त्यामुळे मी माझ्याजवळ अजून काही क्लिप आहेत, मी योग्य वेळ आल्यावर त्या सादर करणारच आहे. मी शंभर टक्का करेल, कारण की सात वर्ष मी या पक्षाची सेवा केली. मी देवेंद्र फडणवीस साहेब आजही ते आदर्श आहे व मी हिंदुत्ववादी पक्षाचाच काम करणार आहे. मी चुकीचं काम करणार नाही. फक्त माझ्या नेत्यांबद्दल व स्थानिक नेत्यांबद्दल माझी नाराजगी आहे की माझं तिकीट कोणी कापलं नाही. ही साखळी तयार झाली, त्यांना धाक होता माझा आला की याला जर तिकीट मिळालं तर हा या प्रभागात कायमस्वरूपी नगरसेवक म्हणून राहील.